आपलं शहर आता स्मार्ट होतंय, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बी एस सी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. B S C the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती sari, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
B S C The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी पंतप्रधानांनी घेतला आणीबाणीचा समाचार. लोकसभा निवडणुका पार पडल्यानंतर नव्या सरकारचं पहिलंच अधिवेशन आजपासून सुरू झालं आहे. या अधिवेशनाच्या निमित्ताने अनेक महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चा अपेक्षित असताना सुरुवातीलाच सत्ताधारी आणि विरोधकांवर आरोप प्रत्यारोपांचं राजकारण होताना पाहावयास मिळालं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी माध्यमांशी बोलताना एकीकडे विरोधकांकडून सहकार्य आणि जबाबदार वागणुकीची अपेक्षा ठेवली असताना दुसरीकडे त्यांनी आणीबाणीचा उल्लेख करत काँग्रेसवर टीकास्त्र सोडलं आहे. तसेच देशाला संसदेत घोषणाबाजी नकोय असंही मोदी यावेळी म्हणाले आहेत. अठराव्या लोकसभेच्या कामकाजाला आजपासून सुरुवात होत असून चार जुलैपर्यंत हे अधिवेशन चालेल. त्यानंतर ते स्थगित होऊन दुसऱ्या सत्रासाठी पुन्हा बावीस जुलैपासून सुरू होईल अशी माहिती देण्यात आली आहे. महाराष्ट्र मुख्यमंत्र्यांच्या निधीतून बेळगावच्या रुग्णांना वैद्यकीय मदत उपलब्ध. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे यांच्या मुख्यमंत्री सहायता निधीमधून सीमाभागातील गरजू आणि गरीब नागरिकांना आरोग्यविषयक सुविधांसाठी मदत करण्यात येत आहे. मुख्यमंत्री सहायता निधी कक्ष प्रमुख व मुख्यमंत्री विशेष अधिकारी मंगेश चिवटे यांनी आज बेळगावला भेट दिली. त्यावेळी त्यांनी डॉक्टर प्रभाकर कोरे हॉस्पिटल आणि अरिहंत हॉस्पिटल येथे उपचार घेणाऱ्या काही नागरिकांची भेट घेतली आणि त्यांच्या अडचणी जाणून घेतल्या. तसेच प्रलंबित वैद्यकीय मदत अर्जांवर तातडीने मंजुरी दिली. याप्रसंगी महाराष्ट्र एकीकरण समितीचे सरचिटणीस माजी महापौर मालोजी आष्टेकर, खजिनदार प्रकाश मारगाळे, आरोग्य समन्वयक प्राचार्य आनंद आपटेकर, अनिल अमरोळे मजूकर आणि इतर अर्जदारांचे नातेवाईक उपस्थित होते.
भाजपकडून आणीबाणीच्या निषेधार्थ आंदोलन. काँग्रेसच्या राजवटीत लादलेल्या आणीबाणीचा निषेध करण्यासाठी भारतीय जनता पक्षातर्फे तीव्र आंदोलन छेडण्यात आले. यानिमित्त विविध ठिकाणी आंदोलन छेडून काँग्रेसचा निषेध करण्यात आला. तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये देशावर आणीबाणी लादली आणि भारतीय राज्यघटनेचा अवमान करण्याचे कृत्य केले होते, याचे स्मरण करून देशातील राज्यघटना सुरक्षित ठेवण्यासाठी कटिबद्ध होण्याचा निर्धार यावेळी व्यक्त करण्यात आला असल्याची माहिती भाजप नेते मंडळींनी व्यक्त केली. या आंदोलनाचे नेतृत्व माजी आमदार अनिल बेनके, माजी आमदार संजय पाटील आणि इतर नेत्यांनी केले होते. प्रगतिशील लेखक संघातर्फे जागर विवेकाचा कार्यक्रम संपन्न. प्रगतिशील लेखक संघ आणि अंधश्रद्धा निर्मूलन समिती यांच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या जागर विवेकाचा या कार्यक्रमांतर्गत जी एस एस महाविद्यालयाचे प्राध्यापक प्रमोद हणमगोंड यांचे व्याख्यान पार पडले. त्यांनी सजीवांची उत्क्रांती या विषयावर माहितीपूर्ण व्याख्यान दिले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी निवृत्त प्राचार्य आनंद मेणसे होते. अंधश्रद्धा निर्मूलनासाठी आयुष्यभर निर्भयपणे कार्य केलेले डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांची तेरा ऑगस्ट रोजी हत्या करण्यात आली. त्यांच्या स्मृतिनिमित्त या व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले होते. प्रा हणमगोंड यांनी आपल्या व्याख्यानात सजीव कीटक, पक्षी, प्राणी, वनस्पती व मनुष्याची उत्क्रांती कशी झाली याचे विवेचन केले. बहुउद्देशीय ब्राह्मण संघाच्या सभेत विविध विषयांवर चर्चा. बहुउद्देशीय ब्राह्मण संघाच्या माध्यमातून ब्राह्मण समाजाच्या व्यावसायिक प्रगतीसाठी आवश्यक उपक्रम राबविण्यात येतील. त्याचबरोबर सामाजिक आणि इतर विभागांची रचना करून समाजाभिमुख कार्यक्रम हाती घेण्यात येतील, अशी माहिती बहुउद्देशीय ब्राह्मण संघाच्या बैठकीत देण्यात आली. बसवाण गल्ली येथील श्रीधर स्वामी मंदिराच्या सभागृहात या बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीला मार्गदर्शक म्हणून कोल्हापूर येथील जयंत हरळीकर, प्रसाद कुलकर्णी आणि संजीव जोशी हे उपस्थित होते. बेळगाव संघाचे संघटक सुहास कुलकर्णी, गिरीश इनामदार, अमित कालकुंद्रीकर आणि श्रीपाद जोशी यांनी उपस्थितांचे स्वागत केले. चार्टर्ड अकाउंटंट पुष्कर ओगले यांनी यावेळी विविध मुद्द्यांचा परामर्श घेतला. या कार्यक्रमाच्या वेळी समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार उपस्थित पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी समाजातील भगिनींच्या वतीने विविध प्रकारच्या स्टॉलची मांडणी करण्यात आली होती. एन टी एच्या महासंचालकपदी बेळगावचे माजी जिल्हाधिकारी. नीट आणि नेट पेपरफुटी प्रकरणी नॅशनल टेस्टिंग एजन्सीच्या महासंचालकपदी नियुक्त करण्यात आलेले प्रदीप सिंग खरोला हे बेळगावचे माजी जिल्हाधिकारी आहेत. निवृत्त सनदी अधिकारी असलेले प्रदीप सिंग खरोला यांची नियुक्ती झाली आहे. त्यामुळे बेळगावकरांसाठी ही एक विशेष महत्त्वाची बाब ठरली आहे.
खरोला हे तेरा फेब्रुवारी एकोणीसशे पंच्याण्णव ते दिनांक एकोणीस जून एकोणीसशे सत्त्याण्णव या काळात बेळगावचे जिल्हाधिकारी होते. I A S अधिकारी म्हणून निवृत्त झाल्यानंतर ते इंडिया ट्रेड प्रमोशन ऑर्गनायझेशनवर व्यवस्थापकीय संचालक म्हणून कार्यरत होते. त्यांनी आत्तापर्यंत विविध ठिकाणी आणि विविध संस्थांमध्ये महत्त्वाची कामगिरी बजावली आहे. आता संपूर्ण देशभर गाजत असलेल्या नीट परीक्षा प्रकरणात नॅशनल टेस्टिंग एजन्सीच्या महासंचालकपदी त्यांची नियुक्ती झाली आहे. तालुका महाराष्ट्र एकीकरण समितीची लवकरच पुनर्रचना. कर्नाटक सरकारच्या दडपशाही विरोधात ठामपणे उभे राहणे गरजेचे आहे. सीमाप्रश्न सोडवण्यासाठी समितीची संघटना बळकट करण्यावर भर दिला जाणार आहे. त्यासाठी तालुका महाराष्ट्र एकीकरण समितीची पुनर्रचना लवकरच करण्यात येईल, अशी माहिती माजी आमदार मनोहर किणेकर यांनी दिली आहे. रविवारी तालुका महाराष्ट्र एकीकरण समितीची बैठक पार पडली, त्यावेळी त्यांनी ही माहिती दिली. कर्नाटकमध्ये राहणाऱ्या नागरिकांनी फक्त कन्नडमध्येच बोलावे या मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांच्या वक्तव्याचा बैठकीत तीव्र निषेध करण्यात आला. शहर देवस्थान मंडळातर्फे पावसासाठी गाऱ्हाणे. शहर देवस्थान मंडळातर्फे परंपरेप्रमाणे शुक्रवारी लक्ष्मी टेकडी येथील लक्ष्मी मंदिर येथे पावसासाठी गाऱ्हाणे घालण्याचा कार्यक्रम झाला. गेल्या अनेक वर्षापासून पावसासाठी गाऱ्हाणे घालण्याची परंपरा जपण्यात आली आहे. शहर देवस्थान मंडळाच्या पदाधिकाऱ्यांसह शेतकरी मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित राहतात. त्याचप्रमाणे यावर्षी देखील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रारंभी मंडळाचे अध्यक्ष रणजित चव्हाण पाटील यांच्या हस्ते विधिवत पूजन करण्यात आले. त्यानंतर गाऱ्हाणे घालून चांगला पाऊस पडावा तसेच चांगली पिके यावीत यासाठी प्रार्थना करण्यात आली. यावेळी नारायण चौगुले, विठ्ठल पाटील, माजी नगरसेवक गजानन चौगुले, महेश मुदगेकर, शहराचे तलाठी श्रीकांत शिंदे, महादेव चौगुले, सुशांत चव्हाण पाटील, श्रीपाल पद्मनवर, अनिल अनगोळ, महादेव चौगुले यांच्यासह अन्य शेतकरी उपस्थित होते. दोघा मोबाईल चोरट्यांना अटक. मोबाईल दुकान फोडून मोबाईल चोरी केलेल्या दोघांना जेरबंद करण्यात हारुगेरी पोलिसांना यश आले आहे. दोनच दिवसात या चोरीचा छडा लागला आहे. चोरट्याकडून दोन लाख चौऱ्याऐंशी हजार रुपये किमतीचे मोबाईल जप्त करण्यात आले आहेत. हारुगेरी येथील मल्लाप्पा करिगार यांच्या दुकानात दोन दिवसांपूर्वी रात्री ही चोरी झाली होती. दुकानावरील पत्रे काढून आतमध्ये उतरून दुकानातील महागडे असे सात मोबाईल चोरण्यात आले होते. युगांत कादंबरीतील भीष्माचे प्रभावी सादरीकरण संपन्न. येथील हिंदी प्रचारसभा आणि हिंदी मैत्री संघ यांच्या संयुक्त विद्यमाने युगांत कादंबरीतील भीष्म या प्रमुख व्यक्तिरेखेचा परिचय साभिनय असा श्री माधव कुंटे यांनी सादर केला. हिंदी प्रचार सभेच्या सभागृहात शनिवारी सायंकाळी हा कार्यक्रम पार पडला. अध्यक्षस्थानी रतन पाटणकर होते, तर व्यासपीठावर युगांतचे लेखक प्राध्यापक विनोद गायकवाड, हिंदी अनुवादिका डॉक्टर प्रतिभा मुदलियार व किशोर काकडे आणि प्राध्यापिका नीता दौलतकर हे उपस्थित होते. भीष्माविषयी आपले सखोल चिंतन व्यक्त करताना कुंटे यांनी विविध पैलू उलगडले.